मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वडगाव कारवे या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. कार.
नमस्कार. नमस्कार.
तो बैल ह्याचा आहे, बुलढाण्याचा. फायनल लय केलं इथं आल्यापासून. टॉपच्या मैदानात राहतोय बैल.
टॉपच्या मैदानात.
बैलाला स्पीड आहे भरपूर तुमच्या. एक नंबर केलेला तेव्हा पेडगावात आपण मुलाखत घेतली.
एक नंबर केला होता.
पुसेगावात बी राहिला.
शेगावात गुलालात राहिला.
हा, आज पायरा कसा लावलाय मग त्याचा?
आज त्याचा पायरा चांगला आहे बब्यासोबत.
कुठला हो बाब्या?
छोटा बब्या.
छोटा बाबा बरं होय, चांगला पायरा केला.
तो बकासूर सोबत पळाला होता पेडगावला.
हा.
त्याला आणि आमचीच दोघांचीच गाडी घासली होती.
हा, बरोबर.
सामना झाला होता निकाल.
सामना झाला होता, बरोबर.
बैल तुमचं नाव करणार आहे ह्या भागात आज.
चला, बरं आहे, चांगलं होईल.
ह्यो कुठल्या गावचा सुंदर? नादवळचा सुंदर. आज पायऱ्याचं नियोजन?
पायऱ्याचं नियोजन शेटलाच माहिती.
शेटनी केले?
हो.
तुम्हाला नाही सांगितलं?
गोंडा भावना.
गुंडा भाऊ नांदवळ.
हो.
किती बैल आहेत दावणीला त्यांच्या?
आत्ता दावणीला पाच आहेत बैल.
पाच आहे ती ना?
हो.
सगळ्यात जास्त दावणीला त्यांच्या बैल असतात पहिल्यापासून.
हो.
आहे का ना?
हा, या सीझनला आज कमी येतात.
कमी केली आत्ता, 10 एक असायची ती.
हो, असतात 10-15च्या वर असतात.
हो हो. आज कुठल्या खांदी पळतोय?
हो, दोन्ही खांदी आहे.
दुई खांदी आहे ना? चालतं. अभिजुजार काले यांची वायर पण मैदानात दाखल झाली. वायरच नाही ना वायर. बैलाचं वय किती झालं हो अभि?
असेल 5-6 वर्ष.
6 एक वर्ष झाली ना?
हो हो.
6 वर्षात बरंच फायनल घेतलंय ना?
हो, बऱ्याच ठिकाणी फायनल.
उजवीनं पळतोय ना आपला?
दोन्ही खांदी पोहतोय पण.
दोन्ही खांदी. आज पायऱ्याचं नियोजन?
आज हाय चांगला आहे नियोजन.
तुमच्या भागातलं मैदान आहे आज.
हो, हाय चांगलं नियोजन आहे दिसत.
काय वाटीत पळतो ना ह्यो?
हो, चांगला पोहतो बैल.
चांगला पळतोय ना?
चांगला पोहतो.
पहिलेच मैदान असेल भागात.
हो, भागातलं पहिलं मैदान असतं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन काले डेअरी फार्म यांचा बुलेट मैदानात दाखल झालाय बघा. आज कसं नियोजन लावलंय मग?
पळणार आहे आम्ही याच्यावर.
कोणावर?
ड्रायव्हरांनी पैरा केला.
ड्रायव्हर कोण असते ह्या गाडी बुलेटचा?
ड्रायव्हर काली.
हा.
रवी ड्रायव्हर काली.
रवी ड्रायव्हर काले असते ती. लय दिवसात बैल बाहेर काढला का?
हो, नाही ना, आहे की मैदानात कोकरोडात राहिलो काल, इथं 600 रुपयाला पळालो.
होय. सारखा पळतोय मग.
हो.
काय नाव आहे याचं? ह्यो सुंदर आहे. कुठल्या गावचा हे सुंदर? लेमचा सुंदर. आज कसं आहे नियोजन पायऱ्याचं?
आज 600 रुपयाच्या पहिला शंभू शंभू.
शंभू आहे होय. बाबा, त्या दिवशी बी आपली गाठ पडलेली कोरेगावात गाव. शंभू बरं केले.
हो.
ही गाडी आधी पळवलेली का?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे. चालतंय. बाब्या आहे ना हो? बाब्या.
बाब्या.
कुठल्या गावचा? खरसुंडीचा बाब्या. डावी साईडनं पळतोय. फायनल झाली ती बाब्याच. आज कसं लावलंय पायऱ्यात नियोजन?
पायऱ्यात नियोजन शेटने गेले.
शेटने गेले? कुठं आहेत शेट? शेट तिकडे गेले होय.
कसं पायऱ्याच नियोजन लावले? काय सांगितले का नाही शेटने? शेट तिकडे गेलं का? फाट्या बघायला गेलं असतील. काय नाव आहे बैलाचं? छोटा किसना. कुठल्या गावचा?
मासोली.
मासोलीचा. आज कोणा संग पाहणार आहे? आज पायरा कसा गेलाय मग?
पायरा आहे बरा. पायरा बरा आहे पायरा.
बरं आहे. होय.
पायरा नाशिक एक्सप्रेस बालमा आहे.
भलं माहिती.
हो.
मग चांगला बैल केला पायरा. तो बी बावरा बैल आहे चांगला, एक नंबर पळतो. आज ह्याला डावीने टाकताय?
डावीनं दोन्ही खांदी पळतो बैल.
दोन्ही खांदी पळतोय ना?
दोन्ही खांदी पळतो.
चालतंय. ह्याचं काय नाव? तो सरदार कुठल्या गावचा?
खंडोबाची वाडी.
खंडोबाच्या वाडीचा सरदार. आज कसं नियोजन लावले?
आज इथलंच वासरू.
इथलंच वासरू आहे?
दुसरं हो.
दुसऱ्या वासर संघ. आज माती जरा नाही की हो शेटजी?
आहे, पळते वासरू.
मोठा आहे का वासरू?
हो, चांगलं वासरू.
मोठ्या मापाचं आहे. चालतंय. फायनल झालीत का आपल्या बैलाचं?
फायनल नाही.
नाही झालं अजून?
चार बैला झाल्या फायनल.
होय. नमस्कार. आज कुठली बैल आणली?
मीरा एक्सप्रेस संग्राम.
नीरा एक्सप्रेस संग्राम. संग्रामला काय तुम्ही हे करता गुलाल?
हो.
आज किती वाजता हल्ल्याला घरातनं?
4 वाजता आलो.
शहराला हल्ल्याला?
हो.
लय लवकर हल्ला. किती वेळ लागला इथे याला?
3, 3:30 वाजता.
होय. आज पायऱ्याचं नियोजन?
बाबू आणि
होय. राजा आहे?
नाही.
मग चिक्या का त्यांनी केले हो नियोजन?
हा, त्यांनी.
बर बर, चालतंय. शिरसडीकरांची रायफल दाखल झाली बघा. थंडी भरपूर आहे गावा.
हो.
जाळ करून बसले ते. नमस्कार.
नमस्ते.
आज कसं नियोजन लावले?
आज ड्रायव्हर लावले नियोजन.
बाऊ ड्रायव्हर.
बाळू ड्रायव्हर.
बाऊ ड्रायव्हरचं नियोजन खट असते है का ना?
हो.
मला ही सुरुवात बारीक ड्रायव्हरांनी केली ना?
हो.
आपली वासरापासून, त्यानंतर परत बाऊ ड्रायव्हर, दोन ड्रायव्हर झाला आपल्या गाडी.
हो.
लवकर बैलांना नाव केलं का हो? है का नाही? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गावचा बैल आहे ह्यो?
आळंदी.
आळंदी. काय नाव त्याचं? तुफान. आज कसं नियोजन कसं लावलंय?
आज नियोजन लागल ओळखी आपले मै मित्र होता.
जोडीदारांचं?
हा,
होय. इथं जाळ केलाय, बरं वाटतंय राव उभं राहायला, आहे का नाही?
लय गरम होते.
पण ह्याच नाही का शेकत बसले ती ना? शेकत बसले ती. त्याचं सिकंदर कुठल्या गावचा आहे? भोरचा सिकंदर. आज कुणा संग पाहणार आहे?
आज इथलंच बाबा त्यातलं कराडमधला बैल आहे.
कारण मधला आहे. काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव नाही माहिती अजून, ते पोरं हाल नाहीत.
होय.
हा.
फायनल झालेलं दिसतंय का नाही अजून?
फायनल झाले.
झाले ती उजवीनं पळतोय.
उजवी डावी दोन्ही.
दोन्ही साईडनं ना?
दोन्ही साईड, दोन्ही दोन्ही कांदी.
नमस्कार. आज कुठून आला?
चिपळूणवरून आलो.
होय. आज कुठली बैल आणली?
पहिलाच.
ह्याचं काय नाव? गिरिजा. आणि पलीकडचा वस्ताद काळा. आज पायऱ्याच नियोजन माहीत आहे का? होय, पहिल्यांदा आलाय.
पहिल्यांदा झालो इकडे. पहिल्यांदा झालोय.
पायऱ्या काही हीच जोडी पळवणार?
हा, ही स्वतःची जोडी.
होय, ही मालक आहे ती ना.
मालक आहेत.
आज घरचंच नियोजन लावलं?
घरचंच नियोजन, पहिल्यांदाच कोकावरती सातारा जिल्ह्यात मैदान खेळायला आलेलं आहे.
होय, चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावावरून आला?
विरवडे.
विरवडे. कुठल्या इथल्याच? आज कुठला बैल आणलाय?
बादल.
बादल. हा का?
हां.
आज कुणा संग पायऱ्याच नियोजन?
आज कारव्यातला बैल आहे.
कारव्यातला आहे, गावातलाच आहे म्हणजे.
गावातला.
आहे का नाही?
हां.
त्याचं फायनल वगैरे झालं का हो?
झाले.
झाले ती?
झाले.
किती झालं?
4-5 झाले.
हा, वासरा आली ती बघा मैदानात, नवीनच वासरा आहे ती. कुठल्या गावची वासरं हो?
कॉलेज.
कालीची ती होय.
हो.
काय नाव ह्याचं?
सिकंदर.
आणि ह्याचं?
निशान.
निशान आणि सिकंदर. आज कसं पायऱ्याचं नियोजन लावलंय?
घरची गाडी.
हीच गाडी पळवणार आहे?
होय.
आता हे आदत असेल वासरू मग.
ही आदत आहे.
हां, आणि ती दुसरा आहे ना?
तो दुसरा आहे. हो.
ही गाडी आधी पळवली का तुम्ही?
पळवल्या.
होय, पळती चांगली.
पळते.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. काय पाहिलंच नाव? माऊली. कुठल्या गावचं?
माऊली जालन्याचा.
जालन्याचा माऊली. किती वाजता आज आला?
पहाटे 3 वाजता झालो.
3 वाजता आला.
हां.
आज थंडी भरपूर आहे,
थंडी बहुत आहे.
शेकत बसलाय. आज कुणा संग पायऱ्याच नियोजन लावलंय?
हा, इथलाच बैल आहे, प्रॉपर लोकलचा प्रॉपर.
लोकलच आहे? होय. त्या भागात पहिल्यांदा पाहिलाय का?
नाही, पहिल्यांदा झाला. बारामती सासवड, बारामती सासवड भागात पाहिला.
पहिल्यांदाच आलाय आज? होय, चालतंय.
हां.
नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला मैदानात?
आत्ता आले का अर्धा तास झाला.
अर्धा तास झालं.
हो.
तुमच्या काय जवळच आहे का?
हो, जवळ मैदान. हो, अर्धा तास.
15-20 मिनटं लागली असतील. अर्धा तास ना?
हो, अर्धा तास.
आज पहिलवानला पण आणलाय आणि बादलला आज लय दिवसात आणलाय.
हो, बादलला पण आज लय दिवसात नाही.
आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
घरचीच गाडी.
ही गाडी पळवणार आहे?
हो, घरचीच गाडी पाहून.
ही गाडी बऱ्याच मैदानात राहिली है की नाही?
हो हो हो.
चांगली पळती गाडी.
चांगली पळती गाडी.
बादलला काय आज उजवीन टाकताय?
बादल येईल तिकडं बाहेर, ह्यो बैल आत.
बाहेर नाही ना? चालतंय. नमस्कार सागर मधने.
नमस्कार.
आज काय ह्याला आणला? ह्याचं काय नाव आहे?
जलवा.
जलवा आहे ना? जलवा कुठल्या खांदी पळतोय?
उजवी.
उजवी ना? आज कसं पायऱ्याच केलं नियोजन?
काय घरची गाडी आहे आमची, वरून पाठवूया मायणी आपलं किस्मत आणि ह्यो.
किस्मतन ही पळवणार आहे? आधी पळवलेली का?
नाही पावले आधी कधी.
होय, चालतंय. मांगडे त्यांचा सुंदर दाखल झालाय बघा मैदानात. बॉस नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
प्रसाद शिंदे.
होय. किती वाजता हल्ल्याला सकाळी?
5:30 वाजता.
5:30ला हल्ल्याला. तिथनं NH 4 ना डायरेक्ट कात्रजपासनं?
नाही नाही, नांदगाववर नाही.
होय. आज कसं नियोजन कसं लावलंय?
ते तात्यांनी केले.
तात्या अजून नसतील आलं?
येतात.
मागण्या येते ती का? शेंद्रकर आहे ती बसली ती गाडीत आता.
आहेत की, आलेत की.